तुमच्या शेतीचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्हाला हवी असतात मजबूत आणि निरोगी रोपे. पण ती मिळतील कुठे? तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर आहे Ankur Ropwatika. आम्ही देतो तुमच्या मिरचीच्या शेतीला एक नवी दिशा. इथे तुम्हाला मिळतील उत्तम दर्जाची आणि रोगमुक्त मिरचीची रोपे. आमची रोपे तयार करण्यासाठी आम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतो. त्यामुळे प्रत्येक रोप मजबूत, तंदुरुस्त आणि जास्त उत्पादन देणारं बनतं. इथे प्रत्येक रोपाची काळजी घेतली जाते, जणू काही ती आमचीच मुलं आहेत. याच काळजीमुळे आमची रोपे शेतात लावल्यावर लवकर रुजतात आणि त्यांना रोगांची लागण होण्याचा धोकाही कमी असतो. आम्ही केवळ रोपे विकत नाही, तर तुमच्या प्रगतीचा पाया रचतो. अनेक शेतकरी बांधवांनी आमच्या रोपांवर विश्वास ठेवला आणि भरपूर नफा कमावला, कारण आमची रोपे म्हणजे उत्तम दर्जाची खात्री. आता तुमच्या शेतीतही हिरवीगार मिरची भरपूर पिकणार. आता फक्त दर्जेदार रोपांसाठी निवड करा Ankur Ropwatika. अधिक माहितीसाठी आणि उत्तम रोपे मिळवण्यासाठी आजच संपर्क साधा. Ankur Ropwatika. उत्कृष्ट रोपे, उत्कृष्ट पीक, उत्कृष्ट उत्पादन.